नमस्कार मित्रांनो, तर मी घरी येऊन सीताफळं आणलेली आहेत. ही बघा, तर एक पिकलेलं आहे आणि एक कच्चं आहे. तर जे पिकलेलं आहे ते खाऊन घेतो. आज तसं पण जेवण मी केलेलं नाही आणि खूप छानपैकी पिकलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, एकदम ऑर्गॅनिक आहे, घरचं आहे. लहानपणी खूप खायचो आणि यावर्षीचं आता काय खायला भेटत नाही, गावाकडे जात नाही जास्त त्याच्यामुळं. आणि हे यावर्षीचं पहिलं सीताफळ आहे. तर आता टेस्ट करून बघतो कसे आहे. एक नंबर टेस्ट आहे. बिया लावून बघतो झालं तर. तर मित्रांनो, तुम्हाला सीताफळ खायला आवडतं का कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता, तुमच्या गावाचं किंवा जिल्ह्याचं नाव देखील कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मला समजेल की हा व्हिडिओ कुठून तुम्ही पाहता. आणि आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.